सध्या नाशिकमध्ये बिबट्याचा वावर कायम दिसत असून मागील काही दिवसात सातपूर परिसरातील बिबट्याने घातलेल्या धुमाकूळनंतर आता नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूल परिसरात बिबट्या दिसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. बिबट्या दिसल्याची प्राथमिक माहिती समजताच वन विभागाकडून शोध कार्य सुरू करण्यात आलंय. खबरदारीचा उपाय म्हणून शाळेला आज सुट्टी देण्यात आलेली आहे. शहरातील भोसला मिलिटरी स्कूल परिसरात बिबट्या असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. सदर घटनेची माहिती वन विभाग आणि गंगापूर पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ भोसला मिलिटरी स्कूल परिसरात शोध मोहीम सुरू केली आहे. त्या स्कूलच्या परिसरात घनदाट गवत व झाडी आहे, त्यामुळे ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने शोध मोहीम केली जात आहे. मिलिटरी स्कूलच्या प्रशासनाची चर्चा करून त्यांना खबरदारीचा उपाय म्हणून दुपारचे सत्र रद्द करण्यात आले असून सकाळ सत्रातील विद्यार्थ्यांना देखील सुखरूपरित्या शाळेच्या कॅम्पसमधून स्कूल यांच्या माध्यमातून बाहेर काढण्यात आलंय. सध्या या ठिकाणी पोलीस विभागाकडून आणि वन विभागाकडून बिबट्याचा शोध सुरू आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी कामगारनगरमध्ये बिबट्याने दहशत माजवली होती. जाता जाता शाळेच्या आवारापर्यंत हा बिबट्या पोहोचल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, AB news, Nashik.